नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काळ म्हणून हवेत उडतोय चायनीज मांजा. नाशिकमध्ये तेवीस वर्षीय मोटरसायकल चालकाचा झाला मृत्यू. नाशिक शहरात पुन्हा एकदा नायलॉन मांजाचा कहर पाहायला मिळाला. मंगळवारी दुपारी पाथर्डी गाव परिसरात सोनू धोत्रे हा तरुण आपल्या बहिणीकडे बाईकवरून जाताना नायलॉन मांजाने गळा चिरला गेला. रक्तस्राव झाल्याने त्यास शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले गेले. तपासणी करून डॉक्टरांनी त्यास मृत्यू घोषित केले. रुग्णालय परिसरात नातेवाईकांचा आक्रोश पाहून पुन्हा एकदा नायलॉन मांजाने एकाचा बळी घेतला आहे. एका महिन्याने सोनू धोत्रेचा विवाह होणार होता. नायलॉन मांजाने त्याच्या आयुष्याचा दोर मध्येच कापलाय. घटनेची माहिती मिळताच सोनूच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयाकडे धाव घेतली. मात्र त्याच्या मृत्यूची बातमी ऐकताच सगळ्यांनी हंबरडा फोडला. या दुर्दैवी घटनेने पाथर्डी गावावर शोककळा पसरली आहे. पतंगीच्या मांजामुळे वारंवार होणाऱ्या दुर्घटनांमुळे जनतेत तीव्र संताप व्यक्त होत आहे. धारदार मांजांमुळे दरवर्षी अनेक निष्पाप नागरिक आपले प्राण गमावतात किंवा गंभीर जखमी होतात. या घटनेनंतर अनेक सुज्ञ नागरिकांनी मकर संक्रांतीसारख्या सणामध्ये पतंग उडवण्यावर नियंत्रण आणण्याची मागणी केली आहे. धारदार मांजा विक्री आणि वापरावर कठोर बंदी घालण्याची गरज असल्याचे मत अनेकांकडून व्यक्त केले जात आहे. या घटनेनंतर स्थानिक पोलीस प्रशासनाने तपास सुरू केला आहे. धारदार मांजाच्या विक्रीवर बंदी असूनही अशा प्रकारचा मांजा बाजारात कसा उपलब्ध होतो याची चौकशी सुरू आहे. मकर संक्रांती हा आनंदाचा सण मानला जातो, परंतु अशा घटनांमुळे तो सण काहींना दुःखद ठरतो. प्रशासनाने यापुढील काळात अशा दुर्घटना टाळण्यासाठी कठोर पावले उचलणे गरजेचे आहे. पतंगी उडताना निष्काळजीपणा किंवा धारदार मांजाचा वापर हा गंभीर समस्या बनला आहे. या प्रकारामुळे निष्पाप जीवाची हानी होत आहे. त्यामुळे समाजातील प्रत्येकाने जबाबदारीने वागण्याची गरज आहे. तसेच प्रशासनाने या प्रकारावर कठोर पावले उचलावीत अशी मागणी नागरिक करत आहे.
सामाजिक कार्यकर्ता, शिवसैनिक. नाशिक शहरामध्ये वारंवार घटना घडत आहेत का मांजामुळे का कोणाचा गळा कापला जातोय, कोणाचा होठ कापला जातोय. मागच्याच हप्त्यामध्ये पंच्याहत्तर ते शहात्तर टाके एका मुलाला पडले. तो आज ते त्याच्याने एका रुग्ण म्हणून तो दवाखान्यात दाखल आहे. आज दुसरी घटना म्हणजे तिसरी आठवी नववी घटना आहे. आज तर हद्द झाली का एक मुलगा गुजरातहून त्याच्या घरी चालला होता, शेकडो किलोमीटरहून प- प्रवास करून तो ग- अ- अ- नाशिकमध्ये पोचला. अक्षरशः पाच सात किलोमीटरवर त्याचं घर असताना अचानक मांजा त्याच्या गळ्यासमोर येतो, गाडीसमोर येतो, त्याचा गळा कापला जातो आणि तो मृत्युमुखी पडतो. मी पोलिसांना आव्हान करतो का नाशिक शहरामध्ये जिथं जिथं पतंग उडवताना जत्थे दिसले का त्यांच्या चक्र्या चेक करा. त्या चक्र्यामध्ये जर मांजात जर नायलनचा असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करा, त्यांच्यावर तीनशे दोन सारखा गुन्हा दाखल करा. कारण की ह्या खुनाचा जबाबदार कोण? हा मुलगा मृत्युमुखी पडला, त्याच्या घरच्यांना प्रश्न पडला आहे का मी माझ्या मुलाचा न्याय तरी कोणाकडे मागू, कारण की तो पतंगीचा मांजा वरतून आला, त्याच्या गळ्यात लटकला. पण याच्यामध्ये जो विकणारा आहे तो दोषी आहे आणि तो उडवणारा तो दोषी आहे. मी पोलिसांना आवाहन करतो का नाशिक शहरामध्ये जिथं पतंग उडवत असतील त्या पतंगीच्या जत्त्याच्या पैसे जायचं, त्याची चक्री चेक करायची आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा.
आज जो युवक मयत झाला त्याचं नाव काय आहे?
सोनू धोत्रे म्हणून एक तेवीस वर्षाचा मुलगा आहे. त्याचं लग्न दोन महिन्यावर लग्न आहे मे मध्ये त्याचं. आज त्याच्या ह्या महिन्यामध्ये तेरा तारखेला लग्न आहे. आज तो मरण पावतोय. याचा कुठेतरी दुर्दैवी अंत झालाय, याचा कुठेतरी न्याय भेटला पाहिजे फॅमिलीला, असे आम्ही आवाहन करतो.